वच्छलाबाई अपंग सेवा संस्थेचा हम सब, हम सब, हम सब, हम सब. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, वच्छलाबाई अपंग सेवा संस्थेचा.
सर, आज आझाद मैदानामध्ये सगळे दिव्यांग बांधव आहेत, ते आंदोलनासाठी बसलेले आहेत. काय सांगाल, काय मागणी आहे, काय सांगाल?
शासनाचे काही आमचे धोरण आहेत, शासनाचे आमचे काही शासन निर्णय आहेत, शासनाचे GR आमच्यासाठी डिक्लेअर झालेले आहेत. ते GR वाचून आम्ही वर्षानुवर्ष मेहनत करत असतो आणि मेहनत केल्यानंतर आम्हाला 5-5 वर्ष एका GRच्या पाठीमागे मेहनत करावी लागते आणि मेहनत केल्यानंतर खरा अधिकार जेव्हा मिळायची वेळ येते तो अधिकार आम्हाला मिळत नाही, त्यापासून आम्हाला ढावळण्यात येत आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून ह्या गोष्टीवरती गेल्या 5 वर्ष आम्ही शासनाकडे एक शासनाचा भूखंड मागणी केलेला होता आणि त्या भूखंडाच्या विषयी पाठपुरावे करून 5 वर्षामध्ये आम्ही ते संपूर्ण पाठपुरावे करून संबंधित विभागांच्या NOC अभिप्राय घेऊन प्राप्त करून कलेक्टरला दिले. कलेक्टरनी शासनाकडे सुधारित अहवाल पाठवला आपल्या CVD बेलापूरला. CVD बेलापूरमधून कोकण आयुक्तांना तो अहवाल मिळाला आणि त्यांनी त्या अहवालात सुधारणा करून तो अहवाल शासनाकडे पाठवला आहे. आणि जेव्हा आमचा फायनल व्हायची वेळ आली, महसूल मंत्री आम्हाला सांगतात आहे की देण्यापासून ढावळतात आहे. त्यामुळे आम्ही दिव्यांग मंत्रालयापाशी उपोषणाचं जाहीर आवाहन केलेलं. आज उपोषणाला एवढे लोक दिव्यांग मंत्रालय पुढे आलेले, पण या जाग्यावरती काही हायकोर्टाचे नियम आणि रूल रेग्युलेशन पाळण्याकरता आम्हाला पोलिसांनी इथे आणून आझाद मैदानमध्ये बसवलं आणि आम्ही कुठल्याही शासनाला त्रास न देता इथे उपोषण करायला बसलेलो आहोत.
एकंदरीत काय मागण्या आहेत आणि आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
एकंदरीत आमच्या 6 मागण्या आहेत. या पहिली मागणी आहे भूखंड देण्याची, दुसरी मागणी आहे संपूर्ण तहसीलदार कार्यालयामध्ये दिव्यांगासाठी वन विंडो करा, कारण त्याच्यामुळे आम्हाला त्रास होणार नाही दिव्यांगांना. दिव्यांग डोमेसाईल दाखला, जातीचा दाखला काढायला लाईन लावतात आणि 10-50 चकरा मारायला लावतात तरी काम होत नाही. याच्यासाठी एक वन विंडो करा दिव्यांगासाठी. आणि तिसरी मागणी आहे राज्यातील दिव्यांगांच्या सर्वेक्षणाचे काम उपनगरचे आमच्या संस्थेला मिळावे. चौथी मागणी आमची शासनाकडून जे फिरते वाहन मिळणार आहे, आता येणाऱ्या टायमाला त्यांना दुकानं मिळणार आहे, ते दुकान ज्या जाग्यावर जो निवासी आहे दिव्यांग त्यांना तिकडेच दुकान लावण्याची परमिशन मिळावी. आणि शासनाचे 5 मोकळे भूखंड आम्ही शासनाचे त्यांना शासनाला दाखवून दिलेले आहेत. त्या 5 भूखंडापैकी कुठल्याही भूखंडामध्ये आम्हाला जागा देण्यात यावी. आणि सहावी जे मागणी आहे, आपण संपूर्ण अहवाल शासन दरबारात ठेवून कधीपर्यंत पाठवणार, त्याचा निकाल कधीपर्यंत लावणार, हे लेखी स्वरूपात आम्हाला हवा आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातातून हवा आहे आणि मुख्यमंत्र्यांची भेट हवी आहे. आणि जोपर्यंत मुख्यमंत्री आम्हाला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण असंच चालू ठेवणार आहे.
आणि ज्याप्रमाणे आता म्हणतात की सगळे जे दिव्यांग आहेत त्यांना कोणतंही सरकारी काम करण्यासाठी त्यांना तात्काळच वाट बघावी लागते आणि त्यांचं कामसाठी तुम्ही एक स्वतंत्र खिडकी मागितलीत, पण इथे कुठेतरी जे दिव्यांगांचे मुलं बाळं आहेत त्यांना पण भविष्यात या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं आणि शाळेमध्ये पण म्हटलं, कॉलेजमध्ये पण म्हटलं, त्यांच्या फीसमध्ये पण काही तफावत होत नाही. कारण का जर वडील दिव्यांग आहेत किंवा आई दिव्यांग आहे तर त्याचा काहीतरी मुलांना फायदा भेटावा काय तुमची जी संस्था काम करणार आहे?
भेटावा. हां, बरोबर. मला असं म्हणायचं आहे की नुसतं शासनाचे GR काढून तुम्ही असं व्हायरल करू नका. हे फक्त नुसते GR वाचण्यासाठी बरे वाटतात, पण त्यावरती प्रत्यक्ष आमची संघटना आणि संस्था जेव्हा कामं करते आम्हाला खूप सारे कष्ट करावे लागतात. गेले 5-5 वर्ष आम्ही कष्ट करतो आहे एकासाठी, अंमलबजावणी होत नाही याची. तर खरं म्हणजे तुम्ही शासन निर्णय काढता, शासनाचे जे GR काढता अपंगासाठी, त्याची अंमलबजावणी करा. प्रत्यक्षात जे GR तुम्ही काढाल त्याची अंमलबजावणी होत असेल तरच काढा, अन्यथा अजून GR काढता पण ते सगळे प्रलंबितच असतात. फायदा काय यांचा? आज कितीतरी लोकांचे वय निघून चालले, केस पांढरे होत आले, पण प्रॅक्टिकलमध्ये यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही उभं राहण्याकरता. हे नुसते GR वाचून पोट भरतात आहे आणि यांना हा आनंद होतो आहे, पण असं काही नाही आहे. मुळात आम्ही काम केलं आहे, आम्हाला माहीत आहे की एका याच्या पाठी किती कष्ट आहेत आणि कष्ट करून जर शासन आमच्याबरोबर न्याय नसेल करत तर हे आम्हाला चुकीचं वाटतं आहे. म्हणून आम्ही या जागेवर उपोषण करायला बसलो आहे. आणि ज्या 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 निर्णय शासन निर्णय झालेले आहेत दिव्यांगांचे, त्यांची अंमलबजावणी भविष्यामध्ये व्हावी, नाहीतर यापुढेही असेच उपोषणं आंदोलनं प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही शासन दरबारात करू. ह्या दिव्यांग एकजुटीचा हम सब, हम सब.